एक सप्टेंबर पासून रेशन कार्डवर ह्या दहा वस्तू मोफत मिळणार. राज्यातील पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. आता सरकार देणार दहा वस्तू मोफत. पिवळ्या व केसरी रेशन कार्डवर आता मोफत गहू तांदूळासोबत या दहा वस्तू मोफत मिळणार. दहा वस्तू देण्याची घोषणा केंद्र सरकारकडून करण्यात आली. सरकारकडून दहा मोठे गिफ्ट आता तुम्हाला मिळणार आहे. जे रेशन कार्ड धारक ज्यांच्याकडे पिवळं आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांनाच हे गिफ्ट मिळणार आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना यातला एकही लाभ मिळणार नाही. तुमच्या घरामध्ये फक्त पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही आता या लाभाचा फायदा घेऊ शकता, दहा गिफ्ट मिळू शकता. रेशन कार्डच्या नियमामध्ये सगळ्यात मोठा बदल झालाय. महत्त्वाचे नियम लागू केले. हे आनंदाचे नियम आहेत, कारण की रेशन कार्ड धारकांना आता इथून पुढे तीन महिन्याचं एकत्र रेशन मिळणार आहे. म्हणजेच तीन महिन्याचं गहू आणि तांदूळ हे एकदाच मिळणार. जसं मागील तीन महिन्यामध्ये गहू आणि तांदूळ एकदाच तीन महिन्याचे मिळाले, तसेच आता एक सप्टेंबर पासून सर्व रेशन कार्ड धारकांना परत एकदा गहू आणि तांदूळ तीन महिने पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे. पण या धान्यासोबत आता दहा मोठ्या भेटवस्तू मिळणार आहेत. रेशन धान्य दुकानामध्येच या दहा वस्तूंचं वाटप होणार आहे. या वस्तू खूप मोठ्या आहेत, ज्याचा फायदा आता ऐंशी कोटी देशातल्या रेशन कार्ड कार्ड धारकांना होणार आहे. यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना एक हजार रुपयाची पेन्शन मिळणार आहे. चौदा महिन्या चौदा जिल्ह्यामध्ये आता रेशन कार्डवर दरमहा एक हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. नरेंद्र मोदी सरकारने पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना एक हजार रुपये आता देण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यामध्ये हे एक हजार रुपयाचं पेन्शन आता मिळणार आहे. समजा तुमच्या घरामध्ये एक पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि कुटुंबात चार ते पाच जण असेल तर तुम्हाला प्रत्येक जणाचे दोन दोनशे रुपये मिळून साधारणपणे एक हजार रुपये तुम्हाला घरामध्ये पेन्शन ही एक प्रकारची मिळणार आहे. यासोबत आणखी दहा वस्तू ज्या तुम्हाला गहू आणि तांदूळासोबत मिळणार आहे. एक सप्टेंबर पासून आता ही मोठं गिफ्ट जे आहे प्रत्येक पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. नरेंद्र मोदी सरकारने याची काल रात्रीच बैठक घेऊन माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता गहू आणि तांदूळ जे मिळायचं त्यासोबत पहिल्यांदाच हे दहा गिफ्ट मिळणार आहेत. यासोबत एक हजार रुपयाची पेन्शन देखील महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. आता या सगळ्या पेन्शनचा तसेच या दहा वस्तू मिळवण्यासाठी काय करायचं आहे, कसा याचा लाभ घ्यायचा आहे, हे संपूर्ण सविस्तर तुम्ही समजून घ्या. राज्यातील पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांना ही सगळ्यात मोठी संधी आहे. याचा तुम्हाला लाभ जर नक्की घ्यायचा असेल तर व्हिडिओ एक मिनिटही स्किप करता न पाहू नका, कारण की सरकार सध्या वेगवेगळ्या योजनाद्वारे प्रत्येक रेशन कार्ड धारकांना आर्थिक मदत करत आहे. काही जणांना भांडी वाटप सुरू आहे, तर काही जणांना रेशन कार्डवरती विहिरी मंजूर होत आहे, काही जणांना घरे मंजूर करून देत आहेत. जर आता तुमच्याकडे पिवळं केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला देखील दहा वेगवेगळ्या वस्तू आणि महिन्याला एक हजार रुपयाची पेन्शन तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे.
तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड काढलेलं असेल तर तुम्हाला आणखीन दोन हजार रुपये हे सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी तुमच्या घरात कुणी असेल तर तुम्हाला आणखीन पंधराशे रुपये मिळणार आहे. तर केसरी आणि रेशन जे रेशन कार्ड आहे केसरी आणि पिवळे, तर याच्यावर असे असंख्य लाभ आता सुरू होणार आहे. तसेच नरेंद्र मोदी सरकारने पेन्शन देण्याची देखील घोषणा कालच करून टाकलेली आहे. दहा वर्षातला हा सगळ्यात मोठा ऐतिहासिक निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. जर तुम्हाला एक हजार रुपये पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती जर घ्यायचे असतील तर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, याच्यासाठी अटी काय आहे, कशी पात्रता आहे, कोणाला हे पेन्शन मिळणार, कोणाला दहा वस्तू मिळणार, कोणाला नाही मिळणार, आता सगळं सविस्तर आपण पाहणार आहोत. पहा, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय तुमच्या घरामध्ये यासाठी मतदान कार्ड असायला हवं. पिवळं केशरी रेशन कार्ड यासाठी आवश्यकच आहे, पण या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये मतदान कार्ड असणं हे अगदी त्या ठिकाणी आवश्यक करण्यात आलेलं आहे. तुमच्या घरात कुटुंबामध्ये जर चार पाच जण आहे तर त्यामध्ये कोणाकडे एका जरी त्या ठिकाणी जर मतदान कार्ड असेल तर ते आवश्यक असं सांगितलं आहे. जे जे नागरिक आता मतदान करतात, ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे, अशा नागरिकांना पिवळे व केशरी रेशन कार्डवरती एक हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हे फक्त चौदा विशेष जिल्ह्यामध्ये याचा लाभ देण्यात आला आहे. त्या चौदा जिल्ह्यांची यादी देखील पुढे सांगणार आहे. जर वोटर I D म्हणजेच मतदान कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मतदान कार्ड असेल तर एक हजार रुपयाची पेन्शन ही देण्यात येण्याचं सांगण्यात येते. आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपला भरघोस मतदान केले आहे. त्यामुळे सरकार आता नागरिकांवर प्रचंड खुश झालेलं आहे आणि या खुशीतच त्यांनी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. मागच्या दोन महिन्याच्या पाठीमागे अनेक नागरिकांना घरकुल मंजूर करण्यात आलं. नागरिकांना तीनशे युनिट लाईट देखील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत देण्यात आली. तुमचं जर लाईट बिल पण तुम्हाला जर मोफत पाहिजे असेल तर त्यासाठी सरकारने एक वेगळी योजना काढलेली आहे. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी विशेष योजना आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघायचा आहे. तुम्हाला साधारणपणे गहू आणि तांदूळाबरोबर दहा वस्तू तर मिळतीलच, पण सोबत पेन्शन आणि मोफत लाईट कशी मिळवायची याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना सरकारच्या माध्यमातून वेगवेगळा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडर. आता गॅस सिलेंडर घ्यायला आठशे नऊशे हजार रुपये त्या ठिकाणी लागत होते, पण पिवळं रेशन कार्ड असेल तर फक्त साडेचारशे रुपयाला तुम्हाला पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना लाभ देण्यात येतोय. तो म्हणजे साडेचारशे रुपयाला पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना हा गॅस सिलेंडर आता मिळणार आहे. याचा लाभ कसा घ्यायचा, कसे याचा फॉर्म भरायचा, सगळ्यात तुम्हाला सांगणार आहे. पहा, यासाठी तुमचं रेशन कार्ड पिवळं केशरी पाहिजे, तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत पाहिजे. सरकारच्या माध्यमातून महिलांना त्या ठिकाणी स्कूटी किंवा एक जी टू व्हीलर आहे तिचं वाटप होणार आहे असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. तुमचा कदाचित ऐकून विश्वास बसणार नाही, पण एक सप्टेंबर दोन हजार पासून हे सगळ्यात मोठ्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. महिलांना स्कूटी देखील या ठिकाणी वाटप होण्याचं सूत्रांच्या माहितीने समजतंय. भयंकर फायद्याच्या या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत. या बाजारामध्ये तुम्ही विकत घ्यायला गेला तर तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये मोजावे लागू शकतात, पण एवढ्या वस्तू तुम्हाला सरकारच्या माध्यमातून मोफत मिळणार आहे. आता तुमचा विश्वास बसणार नाही, पण योग्य तुम्ही फॉर्म भरला, सगळी व्यवस्थित प्रक्रिया केली, सगळ्या अटी शर्ती पात्रतेत बसले तर शंभर टक्के तुम्हाला या दहा वस्तू आणि एक हजार रुपयाचं पेन्शन मिळणार आहे. तर मग कोणती कोणती प्रोसेस त्याच्यासाठी आहे, काय काय कागदपत्र लागणार, काय अटी आहेत, सगळं सविस्तर सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचे जे म्हणजे अटी याच्यासाठी लावली आहे, तुम्ही भारताचा नागरिक असावा, तुम्ही महाराष्ट्रात पंधरा वर्षापासून रहिवासी असावा, तर याच्याचं प्रूफ तुम्हाला लागणार आहे. मग ते तुम्ही मतदान कार्डमधून देऊ शकता किंवा तुमचं लाईट बिल असेल तर त्या लाईट बिलावर त्या ठिकाणी त्याचा उल्लेख असतो किंवा तुम्ही रहिवासी दाखला देखील आणून घेऊन आणू शकता. तर हे याच्यामधलं महत्त्वाचं कागदपत्र झालं. जर तुमच्या घरामध्ये कोणी पासष्ट वर वर्षावरील असेल तर त्यांच्यासाठी एक वेगळा आनंदाचा लाभ त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताचा नागरिक, महाराष्ट्रामध्ये नागरिक असावा, घरामध्ये पिवळं केसरी रेशन कार्ड पाहिजे, तुमच्या घरात कोणत्या तरी एका व्यक्तीचं मतदान कार्ड किंवा वोटर I D असणं आवश्यक आहे. आता कोणते कागदपत्र याच्यानंतर आहे बघा, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड च्या माध्यमातून हा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. आता कोण कोण यासाठी अपात्र आहे, कोण कोण पात्र आहे, कोणाला हजार रुपयाची पेन्शन मिळणार, कोणत्या महिलांना स्कूटी मिळणार, कोणाला साडेचारशे रुपयाच्या वरती गॅस जे आहे गॅस सिलेंडर मिळणार. आता लगेच पाहून घ्या, गेल्या दहा वर्षापासून भाजप सत्तेत असल्याने रेशन कार्ड धारक कुटुंबांसाठी कोणताच निर्णय घेतला नव्हता. त्यामुळे सगळ्यात मोठा निर्णय पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी या ठिकाणी लागू करण्यात आला. जसं तुम्हाला माहीत आहे, सरकारच्या माध्यमातून पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना म्हणजेच त्या ज्या महिला याच्यात येतात त्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्यात येतात, पी एम किसानचे दोन हजार येतात, नमोचे दोन हजार येतात. आता एक नवीन लाभ याच्यात ॲड होणार आहे एक सप्टेंबरपासून. एक सप्टेंबरपासून सगळ्यात मोठा आनंदाचा निर्णय घेतला, दहा गिफ्ट, दहा मोठ्या वस्तू आणि एक हजार रुपयाची तुम्हाला विशिष्ट पेन्शन येणार आहे. आता तुम्हाला रेशन धान्याच्या दुकानात रांगेत उभं राहायची गरज नाही. अखेर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय जाहीर झाला, त्यामुळे तुम्हाला आता वैताग आला होता, प्रत्येक वेळा दुकानाच्या रांगात जाऊन उभा राहा, प्रत्येक वेळा तिथे जाऊन उभा राहायचं आणि त्या ठिकाणी जोपर्यंत रेशन मिळत नाही तोपर्यंत तिथून हलायचं नाही, कामधंदा सोडून लोक तिथं उभं राहायचे. पण आता तशी गरज पडणार नाही. आता रेशन धान्य तुमच्या घरी आणून दिलं जाणार. सरकारने काही विशेष गाड्या घेतलेल्या आहे, त्या गाड्यांवर आता मोफत अन्नधान्य घरून देण्यासाठी सरकार प्रोसेस करत आहे. दोन मिनिटाच्या आत तुम्हाला फक्त एक फॉर्म जर तुम्ही भरला तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या घरी रेशन प्राप्त होणार आहे. फक्त तुमच्या घरात कुणी सरकारी नोकरदार नसावा, कुणी रिटायर्ड सरकारी नोकरदार असेल जो पेन्शन घेत आहे तो नसावा, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं आणि काही महत्त्वाची कागदपत्र आहे, जसं उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड असेल, तुमच्या जमीन जर तुमच्या मालकीची असेल तर सातबारा उतारा असेल, तर या महत्त्वाचे कागदपत्र फक्त तयार ठेवायचे आणि जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरपोच रेशन मिळणार आहे. आता एक हजार रुपयाचं जे पेन्शन आहे ते कसं मिळवायचं हे तुम्हाला सांगतो, कारण की पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांच्या कुटुंबांना आता जगण्यासाठी महत्त्वाच्या पैशांची गरज असते. परिस्थिती हलाखीची असल्यामुळे महिन्याचा खर्च कसा भागवायचा याचे प्रश्न त्यांना पडलेला असतो. त्यातच सरकार आता हातभार लावते, जे डव दोन पद्धतीनं एक हजार रुपयाची रोख पेन्शन आणि साडेचारशे रुपयामध्ये तुम्हाला गॅसचं सिलेंडर मिळणार आहे. मोफतपणे गहू आणि तांदूळ तर घरी आणून दिलेच जातील, पण त्यासोबत दोन टेम्पो जे आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नेमले जाणार आणि त्या अंतर्गत प्रत्येक तीन महिन्याचं जे रेशन आहे तर ते एकत्रित तुमच्या घरी आणून दिलं जाणार. एक हजार रुपयाची पेन्शन जी असणार आहे ती दहा मुख्य बँकेत येणार, ज्यामध्ये स्टेट बँक आहे, युनियन बँक, त्यानंतर bank of India, bank of Maharashtra, Post Office Bank, State Bank of India, म्हणजे या महत्त्वाच्या ज्या दहा बारा बँक आहे, तर याच्यामध्येच अशा प्रकारचे पेन्शन आणि या लाभाचं वितरण इथून पुढे होणार आहे. आता ज्या दहा वस्तू कोणत्या असणार आहे बघा, तर दहा वस्तूमध्ये काही डाळी असणार आहे, ज्यामध्ये हरभऱ्याची डाळ असणार आहे, तुम्हाला तेल मिळणार आहे, त्यानंतर जो रवा आहे तो मिळणार आहे. तर हे एक आनंदाचा शिधा अशा प्रकारचं पॅकेट सरकारने तयार केलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक जी क्वांटिटी आहे तर ती सरकारने त्या ठिकाणी निर्धारित करून दिली आहे, ज्यामध्ये साखर असेल, डाळी, शेंगदाणे, त्याचबरोबर तेल, मीठ, मसाले, तर अशा प्रकारचं एक पॅकेट तयार करून दिलं जातं आणि या पॅकेटसाठी अगदी नगण्य म्हणजे शंभर रुपये इतकी रक्कम दिली जाते आणि ती रक्कम घेऊन तुम्हाला जवळपास हजार रुपयाचं सामान जे आहे ते ते मोफतमध्ये दिलं जात असतं. तर अशा प्रकारच्या सवलतीच्या दरावर आनंदाचा शिधा आता मिळणार आहे. आता पासष्ट वयोवर्षावरील पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत तर त्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजना मिळणार आहे आणि त्या अंतर्गत तुम्हाला गॅस सिलेंडर हा चारशे पन्नास रुपयाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तीन गॅस तुम्हाला मोफत मिळू शकतात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने- योजनेच्या अंतर्गत. त्याचबरोबर अ, जो हजार रुपये किंवा जे रेशन कार्डवर पैसे वाटप जे आहे तर ते आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये, आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्ह्यामध्ये याचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, उस्मानाबाद, जालना, बुलढाणा, परभणी, नंदुरबार, अकोला, छत्रपती संभाजीनगर. तर हे जे अ, आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, तर या जिल्ह्यामध्ये जिथे ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे तर त्यांच्या पत्नीला हा एक लाभ पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांवर एक हजार रुपये प्रति महिना अशा पद्धतीनं मिळत असतो. याविषयी आता संक्षिप्तपणे तुम्हाला माहिती सांगितली, याची डिटेल माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.